आगामी येणाऱ्या स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीमध्ये नागरिकांचं काय मत आहे, त्यांच्या काय अपेक्षा आहे, हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करून घेऊया. ग्रामीण भागामध्ये नागरिकांचं काय महत्व आहे उमेदवाराविषयी हे पण जाणून घेऊया. मला सांगा, काय तुमच्या अपेक्षा आहे नवीन येणाऱ्या उमेदवारासंदर्भात?
जिल्हा परिषदेच्या आता ज्या इलेक्शन होत आहे त्यासाठी नवीन उमेदवार देण्यात यावा. हे जे आता जुने उमेदवार होते, निवडून आले होते, त्यांनी कोणतेच गावात कामं नाही केले. पंचायत समितीचे पण जुनेच उमेदवार देण्यात यावे.
नवीन उमेदवार देण्यात यावं असं म्हणणं आहे तुमचं.
नवीन नवीन.
अच्छा, नवीन उमेदवार देण्यात यावं असं म्हणणं आहे. काय काय अपेक्षा आहे ना उमेदवाराकडून तुम्हाला?
येणारा तो उमेदवार हा जनतेचे कामं करणारा असावा आणि सर्वांना चालून घेणारा असावा.
अच्छा, तुमच्या गावात काय कामे पेंडिंग आहेत म्हणून?
बरेचसे काम आहे. रोडचं काम पेंडिंग आहे, ग्रामपंचायतीचं काम पेंडिंग आहे, अजून काही काम पूर्ण झालेलं नाही आहे.
नक्कीच नक्कीच. आणि काय काय अपेक्षा आहे तुमच्या येणाऱ्या आता निवडणुकीमध्ये, कसे उमेदवार हवे आहेत तुम्हाला?
गावाचा विकास झाला पाहिजे आणि 300 खाटाचा दवाखाना आहे तो सुद्धा झाला पाहिजे. नुसते खोटे आश्वासन देऊन इलेक्शन आलं का झालं, त्यांचे ते दोंडा बिंडा वगैरे ते आपली विकास करते. गावाचा विकास चांगला झाला पाहिजे. याच्यासाठी गावाचा स्थानिक लेवलचाच उमेदवार पाहिजे तळेगावचा.
अच्छा, स्थानिक उमेदवार हवा असं सांगताय. नवीन म्हणजे तरुण मतदारांना काय वाटते पण आपण पाहूया. काय वाटतंय नवीन मतदार म्हणजे तरुण मतदाराच्या अनुषंगाने तुम्ही काय पाहता, कसा उमेदवार असला पाहिजे?
उमेदवार हा स्वच्छ प्रतिमेचा असावा, तो चौकात लाता खाणारा नसावा, त्यांना गावात भानगडी निर्माण करणारा नसावा किंवा तो स्वतः ठेकेदार किंवा ठेकेदारांना पाळलेला नसावा किंवा कुठल्या तरी मोठ्या नेत्याच्या भरोश्यावर उडणारा नसावा, स्वतः काही नसताना. काय झालं, बऱ्याच ठिकाणी हेच लोक स्वयंघोषित नेते या ठिकाणी राजकारणात येतात आणि बरेचसे कामं पदरात पाळून घेतात, ठेकेदार यांच्या आळून असतात आणि प्युअर 2 नंबरचे कामं करतात. जसं काही पानंद रस्त्याचे कामं सुरू आहे, 20-20 लाख रुपये एका किलोमीटरसाठी शासन देतं, परंतु ज्याला कुठलाही अनुभव नाही अशा लोकांच्या हाती ते कामं मोठ्या नेत्यांच्या हाताने दिल्या जातात, त्याच्यामुळे ते कामं व्यवस्थित होत नाही. म्हणून यापुढे येणारा उमेदवार निदान स्वच्छ प्रतिमेचाच असावा किंवा कुणी बायकोला पुढे करून, समजा बायको जर कोणाची उभी असली तर माणूसच कारभार हाकते, हाही प्रकार त्यात नसावा. असणाऱ्या महिला उमेदवार जरी आता आमच्या इथं घोषित झाल्या तरी त्या बाईनंच तो कारभार हाकावा स्वतः, म्हणजे त्या महिलेला विशेष सन्मान त्या ठिकाणी मिळावा ही प्रामाणिक इच्छा आहे.
नक्कीच महिलांना म्हणजे ज्याला उमेदवारी मिळेल त्यानेच ते काम करावं अशी अपेक्षा आहे नागरिकांची. काय वाटतं तुम्हाला, तुमच्या परिसरामध्ये काही समस्या प्रलंबित आहेत का?
खूप सारे आहेत, पण त्या पूर्ण होताना काही दिसत नाही आहे. त्यामुळे येणारा उमेदवार हा होतकरू, कर्तव्यनिष्ठ आणि जाण असणारा असावा.
नक्कीच नवीन उमेदवार पाहिजे तुम्हाला की जुनाच उमेदवार पाहिजे, की म्हणजे तरुण पाहिजे की असा हे पाहिजे?
तरुण तरुण चांगला कर्तबगार.
तरुण उमेदवार. अच्छा, पण काय काय अपेक्षा आहे त्याच्याकडून?
शेत पांदन रस्त्याची अपेक्षा आहे, रोडची अपेक्षा आहे. गावातले रोड बरोबर नाही करून ठेवले, खड्डेच खड्डे, खड्डेच खड्डे जागोजागी.
नक्कीच येणारा उमेदवार तरुण असला पाहिजे, त्यांना काम चांगलं केलेलं पाहिजे असं ते म्हणतायत. आपण अजून जाणून घेऊया, काय तुमच्या अपेक्षा आहेत येणाऱ्या उमेदवाराकडून?
उमेदवार कोणताही असो, कोण्याही पक्षाचा असो, चांगला उमेदवार पाहिजे. योग्य उमेदवार दिला तरच आम्ही पक्षाचा विचार करू, नाही तर आम्ही आमचा विचार अलग करता येते आमच्या मतदाराला.
अच्छा, तुमच्या काय अपेक्षा आहेत उमेदवाराविषयी?
उमेदवार नवीन असावा आणि उमेदवार असा असावा किंवा अंगठा छाप नाही असावा, पण त्यानं पूर्ण विकास केला पाहिजे गावचा. नाही तर आता गावात या पद्धतीने अंगठा छाप जास्त राहते, उमेदवार येत काहीच समजत काहीच नाही यातलं. पण उमेदवार द्या असं द्या का शिकलाला झाला पाहिजे उमेदवार आणि सगळ्या गावाचे कामं केले पाहिजे.
सुशिक्षित उमेदवार असला पाहिजे आणि त्यांनी कामं केले पाहिजे असं गावकरी म्हणतायत. तुमच्या काय अपेक्षा आहेत उमेदवाराकडून?
माझी अपेक्षा अशी आहे की 15 वर्षापासून तर नदीपासून तर इथपर्यंत इतका त्रास होते, हा रोड नाही बनलेला आहे अजूनपर्यंत आणि मोठा रोड बनला पाहिजे जाडीचा. आणि उमेदवार असा पाहिजे की मागच्या वर्षी जो उमेदवार दिला होता त्यानं तर निव्वळ म्हणजे काही कोणतेच कामं नाही केले आणि काम केले तर त्याच्या मिस्टरनं वरच्या सहकार्यानं नुसतं पानन रस्त्याचं काम केले, नुसते मलिदा खायचे कामं केलेले आहे. त्याच्यामुळं ते तसे तर उमेदवार नसलेच पाहिजे, अजिबात नसले पाहिजे.
नक्कीच काम करणारा उमेदवार असला पाहिजे. आगामी येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये नागरिकांच्या मोठ्या अपेक्षा आता उमेदवारांकडे आहे. आपण पाहिलं तर अनेक वर्षापासून ह्या निवडणुका प्रलंबित होत्या आणि आता अनेक उमेदवार जे आहे बाशिंग बांधून उभे आहेत उमेदवारीसाठी. आता पक्ष कोणाला तिकीट देते हे सुद्धा पाहणे गरजेचं आहे. नेमकं कोणता पक्ष तुम्हाला चालेल उमेदवारीसाठी, काय सांगाल?
आजच्या कंडिशनला पाहत, आजची परिस्थिती पाहत आम्हाला काँग्रेसचाच उमेदवार हवा आहे आणि उमेदवार सुशिक्षित असला पाहिजे. त्यांना दुसऱ्याच्या भरोश्यावर न ऐकून स्वतः निर्णय घेतला पाहिजे. जे
काय अपेक्षा काय आहे, म्हणजे कोण कसल्या प्रकारे कामं केली पाहिजे नागरिकांची?
कामं असे केले पाहिजे जे गावाच्या हिताचे आहेत. गावात उभं राहून जेव्हा स्टेजवर जे हे देते, आश्वासन देते, ते कामं पूर्ण झालेले पाहिजे. युवकांचं रोजगार झाले आहे, युवकांच्या रोजगारनिमित्त किंवा शेतकरी त्रस्त आहे, गावाच्या हिशोबाने जितके प्रश्न प्रलंबित आहे ते सॉल्व्ह झाले पाहिजे.
कास्तकार आहे आपल्या भाषेतून, आपण अजून जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. काय सांगाल तो शेती संदर्भात काही प्रश्न आहेत आणि उमेदवाराकडून, म्हणजे जो उमेदवार आता निवडणूक लढेल त्याच्याकडून काय अपेक्षा करणार आहात तुम्ही?
उमेदवार या गावातलाच असला पाहिजे आणि काम झाले पाहिजे, ही अपेक्षा आहे आपली.
अच्छा, उमेदवार गावातच असला पाहिजे आणि कामे झाली पाहिजे. खरं म्हणजे उमेदवाराकडून, नवीन उमेदवाराकडून मोठ्या अपेक्षा आहे. तरुण मतदारांनी पण सांगितलेलं आहे की गावाचा विकास झाला पाहिजे, कामे केली पाहिजे. आपण बघितलं तर गेल्या अनेक वर्षापासून हे म्हणजे इलेक्शन झालं नाही, निवडणुका झाल्या नाही, त्याच्यामुळे आता अनेक उमेदवार जे आहेत, गल्ली खेड्यातले उमेदवार हे बाशिंग बांधून तयार आहेत निवडणूक लढण्यासाठी. अशा उमेदवारांना तुम्ही ऍक्सेप्ट कराल का?
ऍक्सेप्ट करायला काही हरकत नाही, पण तो उमेदवार त्या लायकीचा असावा. तुम्ही आता आम्ही मागच्या बऱ्याच वर्षापासून पाहतोय की निवडणूक आली की जे नवीन पोरं असतात त्यांना दारून पाजून त्या प्रकाराकडे वळवलं जातो. काही दिवस तो पाजणारा दारू पाजून जातो. निवडून एक टाइमला निवडून येणारा पिणारा असला चालेल, पण तो दारू पाजणारा नसावा. त्याने पिढीची पिढी बर्बाद होते. बरेचसे पोरं त्या राजकारणाच्या मागं लावून त्या मागं फिरून दारू पाजू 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 खराब केले. कोणी कोणाचा वाली नाही इथं. निदान येणारा उमेदवार यासाठी म्हणतो की तो स्वच्छ चारित्र्याचा असावा.
स्वच्छ चारित्र्याचा उमेदवार असावा, त्याने कामं केलेली पाहिजे आणि नागरिकांच्या अपेक्षा आपण जर म्हटलं तर भरमसाठ आहे, कारण येणारा उमेदवार हा फक्त कामकाज करणारा असावा, तो निव्वळ राजकारण करणारा नसावा, असं सुद्धा नागरिक बोलून दाखवतात. त्यामुळे एकंदरीत आपण जर बघितलं तर येणाऱ्या आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये मोठा जो चुरस आहे ते पाहायला मिळणार आहे. Nilesh Bangale, NDTV Marathi, Wardha.